नमस्कार, मी सोनल तांबे. Global Maharastra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharastra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
बघा, हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतो. हे बघा, या लेडीज हँडिकॅप नाही बघा. हे स्टाफ आले, यांना सांगितलं विकलांग कोच आहे, ही तरी पण ही वर चढली. भाऊ, हँडिकॅप आहे? ओके. हा, नाही, ते नाही, ते नाही. आयडी आहे ना अपंगाची? नाही, आयडी नाही, आयडी नाही ना अपंगाचं?
आहे ना, handicap.
फक्त फ्रॅक्चर ना?
हा, फ्रॅक्चर.
अपंगाची आयडी नाही. हे बघा, स्टाफ आले बघा हे. यांना सांगितलं हा डबा हँडिकॅपचा आहे, तुमच्या सीपीचा GR असता तुम्ही वर चढताय. आणि या लेडीज बघा, हे बघा, हे बघा, हे रोजचं आहे, रोजचं आहे. या डब्याला, या गाडीला टायमिंग बघा, हे रोजचं बघा हे. हे पण स्टाफ आले. नाही, नाही, एक मिनिट, सॉरी सॉरी, नाही नाही, प्लीज ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. फोनला हात लावला नाही ना, फोनला हात लावला खूप खूप महागात पडेल. फोनला हात लावला खूप खूप महागात पडेल. नाही नाही, अति कसं याच्यामध्ये? अति काय नाही, अति काय याच्यामध्ये? अति काय? बाजूला फोन असला तिकडे जा ना. नाही नाही, असं असं नाही.
मी उतरतोय ना. अहो, बाप वगैरे काढतोय, मग काय ऐकून घ्या.
वडील बोलला तो.
तुम्हाला काय बोललो? तुम्हाला काय बोललो? तुम्हाला काय बोललो? तुम्हाला काय बोललो? काय बोललो? एका शब्दाने मी तुम्हाला.